आयुष्यात एक तरी नातं मनमोकळं जगण्यासारखं असावं. स्वतःला वेळ द्या, कारण आपली पहिली गरज आपण स्वतःच असतो. समोरचा समजून घेणारा नसेल तर आपल्या सांगण्याला आणि त्याच्या ऐकण्याला काहीच अर्थ राहत नाही. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतली की त्रास होतो. गोष्टी तिथंच सोडून द्यायच्या जिथून त्रास व्हायला सुरुवात होते. माणूस जेवढा आजारानं थकत नाही त्यापेक्षा जास्त विचारानं थकतो. शब्द जरी आपुलकी दाखवत असले तरी वेळ मनात काय आहे ते दाखवते. तुमचं राहणीमान तुमची श्रीमंती दाखवते, पण तुमची वागणूक तुमचे संस्कार दाखवतात. अपेक्षा थोड्या ठेवल्या की त्रास कमी होतो, समाधान जास्त मिळतं. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहता आलं पाहिजे, मग परिणाम काहीही असो, पण त्यासाठी निर्णयही विचारपूर्वक घेतला पाहिजे. परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. आपलीच माणसं आपल्यालाच शिकवतात की आपलं कुणी नसतं. आयुष्यात काही क्षण असे असतात की त्यावेळी प्रश्न नाही, फक्त साथ हवी असते. नेहमी दुसऱ्याला महत्त्व देण्याच्या नादात आपण हे विसरून जातो की आपण स्वतः किती मौल्यवान आहोत. एखाद्याला मनापासून आपलं मानलं की समजून घेणं सोपं जातं. मानलं तर लहान लहान गोष्टीत सुद्धा आनंद आहे आणि अपेक्षा करत राहिलो तर प्रत्येक गोष्टीत दुःख आहे. वेळ गेल्यानंतर प्रत्येकाला समजतं की नीट जपलं असतं तर तुटलं नसतं. कमीपणा किंवा माघार घेणारे चुकीचे असतात असं नाही, त्यासाठी सुद्धा मनाचा मोठेपणा लागतो. काही लोकांची स्वतः काही करण्याची क्षमता नसते, मग ते दुसऱ्यांना कमी लेखण्यात आनंद मानतात. त्यानं काय केलं, ह्यानं काय केलं, यापेक्षा आपण काय केलं हे बघितलं तर खूप चांगलं होईल आपलंच. आपण यासाठी सुद्धा वाईट ठरवले जातो कारण आपण काही लोकांच्या मनासारखे वागत नाही. आयुष्य कुणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. एखादं नातं जपताना जर मन मारून ते जपावं लागत असेल तर असं नातं जपण्यात काहीच अर्थ नसतो. मस्करी करणं आणि मस्करीच्या नावानं एखाद्याचं मन दुखावणं यात फार फरक असतो. बऱ्याच वेळा इतरांची मनं जपताना आपण स्वतःच्या मनाला दुखावत असतो. वाईट अनुभव शिकवतात एकांतात राहायला. राखी आणि मंगळसूत्र या पलीकडं एक मुलगा आणि मुलगी यांच्यात असलेलं निरागस नातं म्हणजे मैत्री.